ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा मिरज पूर्व भागातील पाणी टंचाईला दिलासा मैशाळ योजनेचे आवर्तन आमदार सुरेश खडे यांच्या हस्ते सुरू मिरज तालुक्याच्या पूर्व भागात पिण्याचं तसेच शेतीसाठीचे पाणी दुर्भिक्ष निर्माण झालं असताना अखेर शेतकऱ्यांना दिलासा मिळाला बदलत्या वातावरणामुळे फळबागा पानमळे ऊस यांसारख्या प्रमुख पिकांवर ताण वाढला होता तर भूगर्भातील पाणी पातळी मोठ्या प्रमाणात खाली केल्याने शेतकऱ्यांसह जनावरांनाही पिण्याच्या पाण्यासाठी संकट निर्माण झालं होतं वाढत्या पाणीटंचाईच्या पार्श्वभूमीवर मैसाळ पाणी, पाणी योजनेचे आवर्तन तातडीनं सुरू करण्यात यावं अशी मागणी भाजप किसान मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष तानाजी पाटील व काकासाहेब धामणे यांच्या नेतृत्वाखाली भाजप कार्यकर्त्यांच्या वतीनं मिर्जेचे आमदार व माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांना निवेदनाद्वारे करण्यात आलं होतं या मागणीची दखल घेत आज शनिवारी सहा रोजी माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सलगरी परिसरासह मिरज पूर्व भागातील शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा मिळाला असून शेती व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागला आहे पाणी मिळाल्यामुळे पिकांचे संरक्षण होण्यास मदत होणार असून शेतकरी वर्गात समाधानाचे वातावरण पाहायला मिळत आहे यावेळी सर्व भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते निफ आदी माने मिरज। आज चालू वर्षाच चा, मैसाच चा आवर्तन हे चालू करण्यासाठी आम्ही सगळे इथं जमलेलो आहोत काही ठिकाणी ठराविक काही ठिकाणी मागणी होते की आता पाणी कमी पडते पाणी सोडायला पाहिजे अशी एक तक्रार माझ्या कानावर आली होती पण आमचंही प्रत्येक वर्षाचं प्लॅन डिझाईन असता आता पाच चार वेळा आमदार झालो होता आपण एवढे पंचवीस वर्षीचा आमदार आहे पण शेतकऱ्यांना कुठल्या वेळी पाणी वे पाहिजे कुठल्या वेळी थांबलं पाहिजे कुठल्या वेळी चालू केलं पाहिजे ह्या माध्यमातून आम्ही अभ्यास केला आणि डिसेंबर इन पर्यंत जानेवारीच पडते पण डिसेंबर इन पर्यंत जर आपण चालू केले पंप तर ज्या वेळेला शेतकऱ्याला जरूर पडेल तोपर्यंत पाणी कॅनरमधून प्रेशरने नंतर त्या शेतापर्यंत पोहोचण्याची व्यवस्था होते तर ह्या दृष्टिकोनातून आज आम्ही मैशाच्या पहिल्या टप्प्यातून आम्ही पंप चालू केले दोन पंप चालू अधिकाऱ्यांनी सांगितलं की जसे जसे मागणी तसं आपण चोवीस चालू करू शकतो चोवीस तयार त्यामुळं पाण्याची कमतरता पडणार नाही पाणी आता कविणा वारणा आणि नदीत पाणी पण भरपूर आहे त्यामुळे पाण्याची येणार नाही त्यामुळं मा ना मा शेतकऱ्यांच्या मागणी व्यतिरिक्त त्यांच्या सुविधा अगोदरच त्यांना देणं हे आमचं लोकप्रतिनिधीचं काम आहे आणि त्या मी करण्याचा निषेध प्रयत्न केलेला आहे आणि आज मागणी नाही आहे पण विरोधकांना पण आम्ही त्रास दिला नाही मोर्चे करा आंदोलन करा काय करा मग पाणी सोडा त्याच्या अगोदर पाणी सुटले त्यामुळे विरोधकांना आम्ही शांतता राखा व्यवस्थित करा आणि त्यांचंही स्वास्थ्य बघण्याची भूमिका आम्ही धरलेली आहे त्यामुळे उगाच आंदोलन करण्यात काय अर्थ नाही आहे पण त्यांना आम्ही मोका दिला नाही कारण मोका देऊन करण्यात काय आमच्या आम्हाला प्रोसिजर आहे पृष्ठीमध्ये अर्थ येणार नाही कारण हे माहीत शासन शेतकऱ्याच्या पाठीशी ठाम शे आम्ही हो दाखवून दिलं कालच राधाकृष्ण विखे पाटल्या असे मी बोललो साहेब म्हणले मी दुपारी सही केली आहे त्यामुळे उद्या तुम्ही बटन दाबान पाणी चालू करा त्यांनी आदेश दिले त्यामुळे आजच्या सहा तारखेला आम्ही हे आवर्तन चालू केलेलं आहे उपयोग सगळ्या जत असेल कोटेमात तासगाव असेल आणि आमचं मिरज असेल या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा उपयोग होईल अशी मला आशा वाटते निश्चितच पाणी भरपूर आहे पंप भरपूर आहेत त्यामुळे शेतकऱ्यांनी चिंता करायची नाहीये आता पाणी आपल्या बांधाला पोचलेलं आहे आणि पोचेल त्यामुळे निर्मळ आनंदात राहून शेतीवाडी करून सगळं कुटुंब गाव आपलं